वेळे कामठी, 7 वरती नाचाय प्रसन्न मोहिशेर धुमाळ सुसगाव पुणे आणि 8 वरती जावेद मोहम्मद अली डांगे तेजा ग्रुप धनगरवाडी. हा या मैदानातला गडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये एकच गाडी पळते.
एकच गाडी पळते. ज्या वासरानं आदत मध्ये थैमान घातलंय, दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख, असा राजा आणि रायफल. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिकचड गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी एकनाथ दादा कंदूर या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावर ते बसलेल्या बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचं हार्दिक अभिनंदन. आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला कुमार आरवे पंकज गाडगेर सिरसवडीकरांची रायफल पाहिले आणि डावीला पाहिला सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर, एकनाथदादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पडली. अफ्फाट.